नाही मी निवडणूक आयोगानं पत्र लिहिलेलं आहे की जो प्रारूप विकास आराखडा जो नकाशे जो प्रकाशित करण्यात आला तोच मुळात शासनाने नगरविकास खात्याने जो जी आर काढलेला आहे की निर्देश दिलेले आहेत की कशा पद्धतीने प्रभागरचना करावी त्यालाच बगल दिलेले कंपनी खरं म्हणजे उत्तर पूर्वेतून ती प्रभागरचना किटवाळ्यातून होणं गरजेचं आहे तर साधारण सापाड्यातून त्याला एक प्रभागातून ती रचना केलेली आहे त्याच पद्धतीने डोंबिली पश्चिमेला तुम्ही जर बघाल तर तिथे अठरा प्रभाग आहेत अठरा प्रभागानुसार सुरुवातीचे प्रभाग हे चार चारचे होणं आहे आणि शेवटचे उरलेले प्रभाग दोन तीनचे किंवा शेवटचा एक प्रभाग पाचचा होणं हे शासनाने निर्देश दिलेल्या पाच तीनच्या नुसार होणं गरजेचे असताना सुद्धा तर डोंबिली पश्चिमेला एक सुरुवातीचा प्रभाग तीनचा केला नंतर तीन चारचे गेले आणि शेवटचा प्रभाग तीनचे गेले तसंच तिसरी माझं हरकत अशी आहे की ग्रामीण मध्ये जेव्हा सत्तावीस गावं वगळण्याचा विषय झाला तर त्यातून अठरा गावं वगळण्यात आली आणि तेरा नगरसेवकांचे नगरसेवक पद रद्द करण्यात आलं तर त्यानंतर दोन हजार वीसच्या नंतर कुठलाही जी आर आलेला आले नाही की त्या घ्यावा किंवा त्यांना न घ्यावा तरी सुद्धा त्या अठरा गावांना या प्रभाग रचनेमध्ये एकत्रित करण्यात आली आहेत म्हणजे उद्या ही अठरा गावं शासनाने वगळण्याचा जर भाग दिला तर कुठल्या नगरसेवकाचं पद घालवणार आहे किंवा कुठला ती प्रभाग रचना तुम्ही कमी करणार आहात म्हणजे ती सठरा गावांची प्रभागर वेगळी करणं गरजेचं असताना शासनाच्या पूर्णपणे जी, शासना जी आरचा त्यांनी इतकेच उल्लंघन केलेलं आहे त्यानुसार आम्ही शासनाकडे निवडणूक आयुक्ताकडे त्याची मागणी केलेली आहे आणि याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करणार आहोत की साहेब खऱ्या अर्थाने लोकशाहीला याच्यावर आघात होईल आणि जर ते जर मुख्यमंत्री साहेब जर लक्ष देत नसेल तर मग शासनकर्त्यांना म्हणजे हे सगळं जे काळा बाजार चाललेला आहे किंवा जी प्रभाग रचनेची जी मनमानी कारभार चाललेला आहे यांना तुमची साथ आहे का हे हे ये लक्षात येईल ना आणि मग जर तुम्हाला विरोधी पक्ष सर्व नायनात करायचं असेल किंवा विरोधी पक्षांना समजा भूत करायचं असेल तर मग तुम्ही असं डिक्लेअर करा की आम्ही आमचे प्रभाग रचना करतो आणि आम्ही आमचे नगरसेवक निवडून घेतो म्हणजे तुम्ही या भविष्यामध्ये लोकशाही जिवंत ठेवणार आहात की नाही हे हा खरा खरा मुळात प्रश्न उद्भवतो आणि हा प्रश्न सातत्याने सुरुवातीला प्राथमिक सुद्धा आम्ही हरकती घेतलेल्या आहेत आता निवडणूक आयोगालाही कळवलं आहे मुख्यमंत्र्यांनाही कळवणार आहोत आणि भविष्यात या गोष्टी नाही केल्या तर मोठ्या प्रमाणावर याच्यावर आम्ही आवाज उठवणार